आमच्या जीवावर तुम्ही सगळे भिकारी जगत आहात, रघुनाथदादा पाटील यांची माणिकराव कोकाटे यांच्यावर टीका. आमच्या जीवावर तुम्ही सगळे भिकारी जगत आहात अशा खरमरीत शब्दात शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रघुनाथदादा पाटील यांनी केंद्रीय कृषी राज्यमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर टीका केली आहे. तसेच पीक विमा योजना ही राज्य करते आणि पीक विमा कंपन्यांच्या भ्रष्टाचारासाठी तयार केलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या नावाखाली तर सरकारच्या तिजोरीतील पैसा हडप करण्याचा हा उद्योग असल्याचा आरोप देखील रघुनाथदादा पाटील यांनी केला आहे. त्याबरोबरच माणिकराव कोकाटे तुम्ही ज्येष्ठ आहात, त्यामुळे तुम्ही तुमची जीभ घसरू देऊ नका असा सल्ला देखील रघुनाथदादा पाटील यांनी दिला आहे. एक रुपया भिकारी देखील घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा देतोय असं विधान मंत्री कोकाटे यांनी केलेलं आहे.
महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आज बोलताना जे काही शेतकऱ्यांच्या आणि पीक विम्याच्या संदर्भात बोलले की एक रुपया भिकारीसुद्धा घेत नाही, पण महाराष्ट्र सरकार घेत आहे आणि एक रुपयात विमा उतरत आहे. आमच्यावर साहेब उपकार करत नाही तुम्ही, हे लक्षात घ्या की ही स्कीमच करप्शन ओरिएंटेड स्कीम आहे. याच्यामध्ये तुम्ही एक रुपयात दाखवताय शेतकऱ्यावर आम्ही उपकार करतोय असं, परंतु पन्नास टक्के रक्कम राज्य सरकार आणि पन्नास टक्के रक्कम केंद्र सरकार भरत आहे आणि या रकमा तुम्ही शेतकऱ्यांच्या इन्शुरन्सचा प्रीमियम म्हणून देताय, हे शेतकऱ्यासाठी नाहीच आहे. याच्यामध्ये आज बीड जिल्ह्यातनं स्पष्ट झालेलं आहे की याच्यावर अब्जावधी रुपये कशी खिरापत काढल्यासारखे वाटल्यासारखे वाटताय आणि भ्रष्ट पुढारी आणि कंपन्यांचे अधिकारी, राजकीय पक्षांचे पुढारी ह्या पैसा वापरतायत, खातायत आणि त्याच्यावर एवढे पुरावे देऊन बाहेर काढल्यात ह्या सगळे आकडे, तरी कारवाई होत नाही, मंत्र्याचा राजीनामा येत नाही. याच्यातनं स्पष्ट आहे की सगळे राजकीय पक्ष आणि विमा कंपन्या या याच्यामध्ये सहभागी आहेत. आम्हाला आमचा विमा उतरण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार मोटरसायकलमध्ये आम्ही कंपनी निवडू शकतो, आम्ही आमचा ट्रॅक्टरचा विमा उतरताना आम्ही कंपनी निवडू शकतो, आमचा लाईफ इन्शुरन्स काढताना आम्ही कंपनी निवडू शकतो. मग आम्ही क्रॉप इन्शुरन्ससाठी, पीक विम्यासाठी का नाही कंपनी निवडू शकत? आणि त्याच्यातच खरी मेक आहे की तुम्ही या जिल्ह्याच्या जिल्हे या कंपन्यांना देशभरातले दिलेले आहेत आणि पंतप्रधान फसल विमा योजना अशा पद्धतीचं गोड नाव दिलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये कंपन्यांच्याकडं अब्जावधी रुपये पीक विम्याचा प्रीमियम म्हणून तुम्ही शेतकऱ्यासाठी देताय, परंतु हा शेतकऱ्याला नुकसान झाल्यानंतर जे विम्याचे पैसे मिळायला पाहिजे ते मिळत नाहीत. याचं कारणच असं आहे की शेतकऱ्यासाठी तुम्ही हे केलंच नाही आहे. जे लोक कंपनीचे अधिकारी हाताशी धरतायत राज्यकर्ते पक्षाचे लोक राज्यकर्ते सत्ताधारी हाताशी धरतायत आणि मग एक माणूस आपल्याच जमिनीवर नाही तर इतरांच्या जमिनीवर सुद्धा पीक विमा योजनात पैसे कमवतोय आणि एक एक आणि तीन तीन हजार एकराचे विमे एकट्या एकट्याने उतरून पैसे खाल्ल्याच्या घटना आता समोर यायला लागलेल्या आहेत. तर याच्यातनं हे स्पष्ट आहे की ही योजना साहेब तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही आम्हाला कंपनी निवडण्याचा अधिकार द्या आणि मग आम्ही सांगू त्या कंपनीकडं तुम्ही प्रीमियमची रक्कम पाठवा. याच्यातला सगळा भ्रष्टाचार संपल्याशिवाय राहणार नाही. कंपन्या आम्हाला आपल्याकडं विमा उतरावा यासाठी येऊन भेटतील आणि जसं बाकीचा ट्रॅक्टर विमा असेल, मोटरसायकल असेल, लाईफ इन्शुरन्स असेल, याच्यामध्ये जसं कंपनी निवडण्याचा अधिकार असल्यामुळं आम्हाला आमचा क्लेमसुद्धा घेण्यासाठी फार खटपट करावी लागत नाही आहे. रीतसर कायदेशीररित्या जे नुकसान होईल ते आम्हाला मिळत आलेलं आहे. तेव्हा पीक विम्याच्या बाबतीत काही कुणी करतंय आणि कुणीही पैसे कमावत आहे, हे सगळं भ्रष्टाचार जो चालला आहे तो स्कीमच तुमची तुम्ही करप्शन ओरिएंटेड केलेली आहे आणि कंपन्या आणि राज्यकर्ते आणि राजकीय पक्ष यांचं साटलोटं करून शेतकऱ्याच्या नावावर सरकारी तिजोरीत आमचा जो जी एस टीचा आणि विविध रूप कर रूपाने पैसा जमा झालेला आहे तो पैसा हडप करण्यासाठी राज्यकर्त्यांनी ही स्कीम काढलेली आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. तुम्ही पैसे खा, काय भ्रष्टाचार करायचा ते करा, पण निदान शेतकऱ्यांची तुलना अशा पद्धतीनं भिकाऱ्यांशी करू नका. आमच्या जीवावर तुम्ही भिकारी सगळे जगायला लागलेला आहात, आम्हाला भिकाऱ्याच्या पंक्तीत बसवू नका. तुमची जीभ तुम्ही पोक्त आहात, वयाने ज्येष्ठ आहात, तेव्हा आता अशा पद्धतीनं जीभ घसरू देऊ नका, एवढाच माझा तुम्हाला सल्ला आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.